Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
श्रावण महिन्याची सुरुवातच सणांची उधळण करणारी असते. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. तो सण म्हणजेच बैलपोळा. कळवण तालुक्यातील खडकी, कोसवण, जैदर, सुळे, मोहबारी, पिंपळा, काठरा, लखानी, कातळगाव, साकोरे, भैताने या गावात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. शेतीप्रधान या देशात व शेतकऱ्यात या सणाला विशेष महत्त्व दिले जाते. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. शेतकऱ्याचा सखा मित्र सर्जा राजाचा आजचा दिवस मानाचा असतो. पोळ्याच्या सकाळी शेतकरी आपल्या बैलांना नदीवर घेऊन त्यांची आंघोळ घालतो. त्यांच्या अंगाला गेरू लावतात. शिंगाला रंग लावून त्यांच्या अंगावर झूल टाकली जाते. गळ्यात सुतापासून तयार करण्यात आलेल्या माळा तर पायात घुंगरू बांधतात. अशा नाना तऱ्हेने बैलांना सजविण्यात येते. शेतकऱ्याच्या घरी बैलांचे स्वागत मोठ्या उत्साहात करतात. तर घरात चुलीवर लाडक्या पाहुण्यासाठी खीर, पुरणपोळी तयार होत असते. घरातील सुवासिनी बैलांची विधिवत पूजा करून त्यांना पुरणपोळीचे नैवेद्य देतात. शेतकऱ्याच्या डोक्यावर फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातो. त्यानंतर गावातून बैलांची सवाद्य मिरवणूक काढली जाते. अशा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा सण पारंपरिक पोळा हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.